विचारांचे व्यासपीठ असलेले न्यूज लाईफ chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
गायरान आमच्या हक्काचं. कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही? आमची जनावर, आमची जनावर, आमची जनावर. गायरान आमच्या हक्काचं, गायरान आमच्या हक्काचं. कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही?
नमस्कार, न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आम्ही आहोत Dundage, तालुका chandgad येथे आणि आज इथे एक मोठं जन आंदोलन छेडण्यात येत आहे की गेल्या काही दिवसापूर्वी इथल्या दुंडगेची जी गायरान जमीन आहे या जमिनीतील चाळीस एकर जमीन प्रशासनानं जे एम एस सी बीचा एक प्रोजेक्ट जो सोलार प्लांट इथं होणार आहे आणि त्याच्या अनुषंगानं या जमिनीची अ, पोलीस बंदोबस्तामध्ये मोजणी केली आणि तो कब्जा घेऊन आज प्रत्यक्षात इथं कामाची सुरुवात झालेली आहे आणि त्या कामाच्या विरोधामध्ये या Dundage अ, तालुका chandgadचे जे ग्रामस्थ संतप्त होऊन त्यांनी एक आंदोलन छेडलेलं आहे आणि त्या आंदोलनाच्या अ, अनुषंगानं आज इथं काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आम्ही बातचीत करणार आहोत. करणार
विनंती करणार, आमचा आम्हाला गायरान मिळाला पाहिजे, कारण या गायरानावर आमचं गाव अवलंबून आहे.
या
आमचं गाव मुळात पूरग्रस्त आहे. एक तर आजूबाजूला घरं बांधण्यासाठी जागे नाही, ही जागे घेतले तर इथून घे-, घ्यावे लागणार, जनावरं चरायला पाहिजेत, शाळेची मुलं खेळायला पाहिजेत. अशी सध्या परिस्थिती असताना शासन वेठीला धरून दुसऱ्या कंपनीला हे बहाल करतं, याचं कारण काय?
साहेब, कब- कब्जा हा दिलेला नाही. कब्जा ग्रामपंचायतीनं काही दिलेला नाही. तुम्ही आता कब्जा जे दिला म्हणताय का नाही, हे चुकीचं.
नाही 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 एक एक गोष्ट, गेल्या पंधरा दिवसाच्या पाठीमागे इथं महसूल प्रशासन येऊन आणि जे प्रत्यक्ष जे मोजणी अधिकारी आले होते, पो- पोलीस फौजफाटा पण इथं होता, त्यावेळेला ह्या जागेची त्यांनी मोजणी केलेली होती आणि प्रशासनाच्या देखत त्यांनी त्या कंपनीला कब्जा असा दिलेला आहे, असं आम्ही प्रशासनाकडून प्रत्यक्ष त्या दिवशी ऐकलेले पण आहे.
अनधिकृतपणे
नाही कारण कब्जा देण्यापूर्वी कोणाची संमती पाहिजे साहेब?
नाही साहेब, ज्या दिवशी कब्जा झाला होता त्या दिवशी पण आम्ही आंदोलन केलेलं आहे.
कोणाची?
आम्ही शांतपणानं आंदोलन केलं. आमचं काही एक ऐकायचं ऐकायच्या अगोदर त्याने अनधिकृतपणे आमच्या खडीचा कब्जा घेतलेला आहे. हे आम्हाला, आमच्या जनतेला, आमच्या गावाला हे मान्य नाही. आमचा अधिकार आमच्या मुलासाठी, आमच्या भवितव्यासाठी आम्हाला परत
आमचं गाव
आमच्या वाडवडिलापासून ही जमीन हे शाबीत करून ठेवलेली आहे. आज ह्या गाव ह्या खडीपासनं आमचं गाव ह्याच्या टेकडाच्या गळ्याला आहे. उद्या जर पाऊस अतिवृष्टी झाली, त्या माळीण गावासारखं जर झालं तर आमची परिस्थिती काय? त्यावेळेला ह्या शासनानं थोडा तरी विचार करायला करायला पाहिजे होता. आज आमच्या पोरांना किंवा कुणाला खेळायला मैदान आहे, जनावरं बघितलं तर आज आमच्या गावात पन्नास ते साठ मुलं हे आहेत, तरुण मुलं, कामधंदा नाही ते, त्यांनी दुधाचा धंदा हे केला आहे, त्या धंद्यावर आता आमचं उप हे चालणार. आणि अशा परिस्थिती ही खडी जर शासन चाळीस एकर जर घेत असेल, राहिलं काय? हो भाग राहिला, मग ह्यात आमचं कसं होणार? त्याच्यासाठी आमचा निषेध आहे.
पुराचा तडाखा परत त्या गावात पुराचा तडाखा भरपूर आहे. पुरा पूर परिस्थिती जर निर्माण झाली तर दुसरी जागा आमच्या गावाला राहायला नाही. खालून लोक वरती आसरा घ्यायला येतात. एवढं असून सुद्धा शासन कुणा गावाला विचारत नाही, काय नाही, एकदम शासनाच्या ताब्यात देत आहे. म्हणजे आम्ही गाववाले काय करणार? आणि गावावर हे एकदम अन्यायकारक आहे, शासनाचं अन्यायकारक लादलेला प्रकल्प आहे हो. हे असं आम्ही चालू देणार नाही. आंदोलन हे चालूच ठेवणार. आम्ही ह्याला तोंड देणार, जबाब देणार आणि हे कुठल्याही परिस्थिती आंदोलन यांचं मोडून काढणार. गाव आमचं सर्व एकत्र आहे, एके आहे गाव, असं काय त्यांच्या विचार.
निवेदन निवेदन आम्ही आमदारला दिलंय, खासदारला दिलंय, कलेक्टर साहेबांना दिलंय, पालक पालकमंत्र्यांना सुद्धा स्वतः त्यांच्या घरी जाऊन निवेदन दिलंय. तरीसुद्धा ह्या गोष्टीची ती अजिबात दखल घेत नाहीत. त्याच्यामुळेच आम्हाला हा निर्णय, आंदोलनाचा निर्णय घ्यावा लागला नाही.
जाणीवपूर्वक
जाणीवपूर्वक.
म्हणजे लोक लोकप्रतिनिधीकडून दखल झालेली नाहीये का?
मुळातच विषय कसा आहे बघा, गावाला शेतजमीन कमी आहे आणि शेतजमीन जी आहे ती जवळपास ऐंशी टक्के जमीन जी आहे ती दलदलीची आहे. त्यामुळे गावातल्या सगळ्या शेतशिवाराचा सगळा पसारा आमचा इथं होतोय. आणि वाडवडिलांनी श्रमदानातून एक तलाव बांधलेला आहे ज्याच्यामध्ये जनावरं गावची पूर्ण पाणी पितात. आमचं एक दै दैवत इथं आहे, एक गौळदेव म्हणून मंदिर इथं आहे आणि आमच्या मुलासारखी जमीन आहे. आणि वाडवडिलापासून ही आबाधित केलेली जमीन आज जर आमची जमीन शासनानं अशी अरेरावी किंवा दंडुकेशाही वापरून जर काढून घेतली तर आम्ही जिवंत असून मेल्यासारखी जगणार आहे इथून पुढचं जीवन. त्यामुळे शासनानं हा बळाचा वापर थोडा कमी करावा, आमचा विचार गांभीर्याने घ्यावा. कारण तसं बघायला गेलं गावातला सगळा शेतीचा पसारा असू देत, मुलांना खेळाचा व्यायाम असू देत, गाई गुरांना चारा असू देत, या खडीवर आम्ही आजपर्यंत त्याचा वापर केलेला आहे. आणि भविष्यात सुद्धा आता बघितलं तुम्ही दोन हजार एकोणीसला जवळपास दहा ते पंधरा घरं पूरग्रस्त झाली आणि ती पूर्ण पुनर्वसन गावचं आम्ही बऱ्याच दिवसापासून त्याच्या प्रयत्नात आहे. पुनर्वसन पूर्ण गावचं ह्या जमिनीवर होणार आहे आणि पुनर्वसनासाठी दुसरी जागाच आपल्याकडे उपलब्ध नाही आहे. गावचं पुनर्वसन असू देत किंवा शाळेचं मैदान असू देत, शेतीचं सगळं मळणींचा भाताचा पसारा असू देत, सगळ्या गोष्टी आमच्या इथं घडतात. भविष्यात आम्हाला या जागेची अतिशय नितांत गरज आहे. त्यामुळे आम्हाला आमचा त्या प्रकल्पाला विरोध नाही, प्रकल्प असेल चांगला, पण तो काही वैयक्तिक लाभाचा प्रकल्प नाही, गावच्या आमच्या भल्याचा प्रकल्प दिसत नाही. आम्ही त्याच्यावरती अभ्यास केलेला आहे. शासनानं पर्यायी जागा कुठेही बघावी, वनराईची जागा उपलब्ध आहे, देवराईची जागा उपलब्ध आहे, कुठेही तुम्ही तो प्रकल्प शिफ्ट करा, आमच्या माती मारू नका. गावामध्ये भरपूर असंतोष निर्माण झालेला आहे आणि माझी प्रशासन पोलीस प्रशासनाला पण विनंती आहे, कृपया आमच्यावर अन्याय अत्याचार होईल असा प्रयत्न तुम्ही करू नका, माझी विनंती असेल. आणि गावाचा हा संदेश जो आहे, आक्रोश जो आहे, आपल्या सर्वांच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचावा एवढीच माझी कळकळीची विनंती आहे.
बोला, बोला काय
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमच्या जिल्ह्याचे सर्वेसर्वा आदरणीय जिल्हाधिकारी साहेब, तसेच आमच्या संपूर्ण जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय आबिटकर साहेब आणि आमचे लोकप्रतिनिधी प्रतिनिधी आदरणीय आमदार साहेब, तुम्हा सर्वांचं समस्त दुंडगेकर ग्रामस्थ, आया बहिणी, माता बहिणी, लहान मुलं, ढोरं गुरं ह्या सर्वांच्या वतीनं मी तुमचं लक्ष वेधितो साहेब. ही जमीन आमच्या हक्काची आहे. Dundage सर्वे नंबर गायरांमधील पाच गट गट नंबर पाचमधील चाळीस एकर जमीन आपण हस्तांतरित करून आपलं काम जोराने चालू केलं आहे साहेब. ह्या जमिनीवरती महत्त्वाचा विषय म्हणजे दोन हजार एकोणीसला गावाला पुराने वेढा घातला. पुराने वेढा घातल्यानंतर आमच्या गावाला लहान मुलांना, गुरात ढोरांना राहायला बसायला जागा नव्हती. पाण्यानं गा गाव पुरा मातला होता. त्यावेळेला ह्या जाग्याचा आम्ही सहारा घेऊन इथं आमचा उदरनिर्वाह केला. त्याचसोबत आमच्या गावातील शंभर टक्के पूर्ण जमीन ही दलदलीची, पाण्याची, चिखलाची आहे. जे वर्षाचा पोशिंदा असतो भात मळायची, भात मळणीसुद्धा ह्या जाग्यावरतीच आमची होते. तसेच आमच्या गावची घरची मुलं असतील इथे खेळतात, बागडतात, व्यायाम करतात, चांगल्या ठिकाणी सर्व्हिसला पण जातात. तसेच आमच्या गावातील पाच पन्नास शंभर लोक दूध व्यवसायामध्ये सुद्धा मग्न आहेत. त्या लोकांना किंवा आम्हा सर्वांना गुरांसाठी ही जमीन अतिशय ग महत्त्वाची आहे. तरी ताबडतोब शासनानं ह्या विषयावर दखल घेऊन तात्काळ हा प्रोजेक्ट थांबवावा आणि आमची जमीन आमच्या स्वाधीन करून आम्हाला सहकार्य करावा एवढीच विनंती करतोय.
बोला.
पुढे जावा ना, तिकडे जावा.
तिकडं वा, तिकडं वा, तिकडे इकडे इकडे इकडे.
आत्ताच
जरासं बॅनर.
आत्ताच आमच्या उपोषणाला दीपक पाटील सरांनी हजेरी लावली, त्याबद्दल टाळ्या वाजवण्याचं स्वागत करतो.
इथं
एक मिनिट बोला सर.
बोला लागेल.
असा विषय आहे, एकोणीसशे बासष्ट पासून पंचायत निर्माण झाली त्यावेळेपासून किंवा त्याच्यापूर्वी सुद्धा हे नैसर्गिक आपत हे असंच होतं असेल, पण एकोणीसशे बासष्ट पासून हे गायरान पंचायतच्या ताब्यात होतं. आज उतार्यावरती सरकार, सरपंच, ग्रामपंचायत Dundage असं मालक ठिकाण याचं नाव आहे. पण पंधरा दिवसाच्या पाठीमागे किंवा महिन्याभराच्या पाठीमागे कुणाचीही परवानगी न घेता किंवा पंचायतीला विचारात न घेता किंवा पंचायतीला कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार न करता डायरेक्ट मुख्यमंत्री सौर ऊर्जा असं नाव आलं, याचं कारण काय हा मोठा प्रश्न आमच्यासमोर गावासमोर पडलेला आहे. आणि येण्याचं कारण काय, जर हे शासनाचं आहे तर मुख्यमंत्री सौर योजनेचं नाव का?
गायरान आमचं आहे, मग तुमचं नाव का राहू दे ना, आहे तसंच. तुम्ही आमच्याबरोबर वाटाघाटी करायला पाहिजे होत्या, आमच्याबरोबर काय विचार विचार गावाला विचारात घ्यायला पाहिजे होतं. गावाला विचारात न घेतल्यामुळं न घेतल्यामुळं ही जी गावची परिस्थिती निर्माण झाली आहे, मसाजोगपेक्षा सुद्धा पुढची परिस्थिती आज आमच्या गावात निर्माण झाली आहे. कुणावर
आता ह्या Dundge गावच्या ग्रामस्थांनी म्हटलेलं आहे की मस्साजोगपेक्षा सुद्धा वाईट परिस्थिती आमच्या दुंडगेकरांची झालेली आहे. आता आमच्या बरोबर आता जुडलेले आहेत अ, अ, प्राध्यापक दीपक पाटील सर. सर, आज इथं चंदगडच्या दुंडग्याच्या लोकांनी अ, जनआंदोलन केलेलं आहे आणि बहुसंख्य महिला तसेच नागरिक इथं उपस्थित. तुमचं काय मत आहे, काय सांगू शकाल?
Dundge गावावरती इच्छा नसताना सुद्धा हा प्रकल्प शासनाच्या माध्यमातून हा माती मारायला लागलेत. त्याला दुंडग्यातील प्रत्येक नागरिकाने विरोध केलेला आहे. दुंडग्याचा विरोध याचाच अर्थ चंदगड तालुक्यातील प्रत्येक जनतेचा विरोध आहे आणि हा विरोध सांगण्यासाठीच मी इथं आलेलो आहे. चंदगड तालुक्यामध्ये जे जे प्रकल्प लोकांच्या माती मारले त्याला जनतेने धुडकावून लावलेलं आहे. एव्हीएच प्रकरण हे ताजं उदाहरण आहे. मी ह्या सगळ्या प्रशासनाला आणि जे कोण कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना सुद्धा सांगू इच्छितो, तुम्ही अन्यायकारक आणि लोकांच्या इच्छेविरुद्ध हा प्रकल्प प्रकल्प तुम्ही जर लादत असाल तर भविष्यामध्ये तुम्हाला याची किंमत मोजावी लागेल. आज हे सगळे लोक शांततेने आंदोलन करतायत आणि शांततेनेच करतील, पण शांततेचं आंदोलन करून जरी तुम्ही जर उभारला हा प्रकल्प तरी मला वाटतं हे सगळं काचेचं आहे आणि आमच्या पोरांना हातामध्ये दगड घेऊन ते फोडायला सुद्धा फारसा वेळ लागत नाही. त्यामुळे किती गुन्हे किती काय करतात हे तुम्ही करत राहा. मी माझ्यातर्फे सुद्धा सांगतो की मी किमान पन्नास त्यांचे पॅनल फोडणार. हं? असं प्रत्येक जण जर फोडायला लागला तर तर मग किती गुन्हे लादले तरी चालतील. पहिल्यांदा आम्ही महात्मा गांधींच्या अत्यंत सत्याच्या मार्गाने, अहिंसात्मक मार्गाने हा लढा उभारणार आहोत. या Dundge गावाने जे जे सगळी बायका मुलं सगळे यायला लागलेत, दोन हजार एकोणीसच्या दोन हजार एकोणीसच्या पुराच्या परिस्थितीमध्ये हे सगळे तुम्ही बा लोकांना काय त्रास झालेत, काय यातना झालेत हे बघितलेलं आहे. मी शासनाला एवढीच विनंती करतो की यांचं गायरान छोटं आहे, अनेक ठिकाणी दोनशे एकर, चारशे एकर, पाचशे एकर, सातशे एकर इतकं गायरान पडू नये, ते लोक देण्याला सुद्धा इच्छुक आहेत. तिथे ह्या प्रोजेक्ट त्यांनी उभा करावा, पुन्हा एकदा सर्वे करावा आणि हा दुंडग्याच्या माती जो प्रोजेक्ट यांनी लादलेला आहे तो लादलेला प्रोजेक्टला आम्ही तीव्र पद्धतीने विरोध करणार आणि विरोधा जोपर्यंत हा हे हटणार नाही तोपर्यंत दुंडगेकरांची भूमिका जी असेल त्याला आमचा पूर्णपणे पाठिंबा राहील.
गायरान आमच्या हक्काचे,
या गावच्या
गायरान आमच्या हक्काचे.
या गावच्या महिला देखील इथं बहुसंख्येनं उपस्थित आहेत. काही महिला आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. ताई, काय सांगाल की आज आपण बहुसंख्येनं स्त्रीवर्ग इथं उपस्थित आहात आणि तुमच्या मनामध्ये काय खदखद आहे की इथं हा जो एम एस सी बी ने एक प्लांट उभारण्यासाठी आता जे काम चालू आहे, काय सांगाल?
हा प्लॅन काय अं, आम- म्हणजे चांगला आहे, पण आमच्या ह्या Dundage गाव हे एक दोन हजार एकोणीस पासून पूरग्रस्त असल्यामुळं आणि ह्या गायरानशिवाय आम्हाला पर्याय नसल्यामुळं म्हणजे अं, मुलांसाठी ग्राउंड असू दे अं, किंवा अं, गा अं, जनावरांना चरायसाठी अं, चरायसाठी एकमेव ठिकाण आहे. आणि तसंच ऐंशी टक्के जमीन ही Dundage गावची दलदलीत फसलेली आहे. त्याच्यामुळं हे गावठाणवाडीसाठी एकमेव ठिकाण म्हणजे आमचं गायरान आहे. आणि शासनानं कोणताही पत्रव्यवहार पंचायतीत कर पंचायतीमध्ये केलेला नसताना हे अचानक येऊन अ, आमच्यावरती दादागिरी करल्यासारखं अ, आहे असं आम्हाला सगळ्या महिला वर्गांना वाटतं.
काय सांगाल?
मी जवळजवळ शेहेचाळीस वर्ष माझी झाली आता इथं या गावामध्ये. मी उपजलोय पण आणि मोठी पण झालोय, पण माझं बालपण पण इथंच गेलंय आणि आज माझं सासर पण इथंच झालंय. तरी सुद्धा मी ह्या रा म्हणजे ह्या ह्याच्यामध्ये गावरांमध्ये मी खेळलेले आहे आणि मी माझं मोठं मी मोठी पण इथंच झालेलो आहे. तर ही जी झाडं लावलेत आज माझ्या मुलांनी लावलेत, माझ्या भावानी लावलेत, माझ्या बहिणींनी लावलेत. आणि आज बघताना आमचं हे सगळं जे आहे ही एवढी प्रॉपर्टी आज बघितलं तर एक इंचाची जागा सुद्धा कोण कुणाला देऊ शकत नाही. आणि आम्ही मात्र आमच्या माहेरची जमीन आम्ही कुणाच्या तरी घशात घालायची हे खूप आम्हाला वाईट वाटतंय. आणि या गोष्टीचा कुठेतरी निषेध झाला पाहिजे आणि हे प्रोजेक्ट कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि आमची गुरं असू देत, आमची मुलं असू देत किंवा आमचे आमचं जीवन हे सगळं इथं गेलंय. ज्या वेळेला दोन हजार एकोणीसचा पूर आला त्यावेळी एकोणीसच्या पुरामध्ये आम्ही इथं येऊन राहिलो, आमची घरं बुडली. तेव्हा त्यामुळे आम्हाला आज परत हे प्रोजेक्ट तुम्ही करून आमच्या परत आणि आम्हाला राहण्यासाठी सुद्धा जागा हिसकावून घेता, त्यामुळे हे सगळं कुठेतरी बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. इथं प्रोजेक्ट झाला नाही पाहिजे, इथं प्रोजेक्ट नको पाहिजे. बंद करा, बंद करा.
काय सांगाल?
आमचं गाव नदीपासून एक शंभर मीटरवरती आहे. दरवर्षी आम्ही पुराला सामोरे जातो. पूर आला की आम्हाला दुसरा पर्याय जागा नाही. आम्ही खडीवरच येत, सगळे गावातील लोक जे काय असेल ते आमचं नव्याण्णव टक्के काम हे खडीवरच असतं. मुलं म्हणा किंवा आमच्या शेणी लावणं म्हणा, मळण्या म्हणा किंवा जे काय असेल ते देवाचं कार्य म्हणा, हे सगळं नव्याण्णव टक्के काम आमचं खडीवरच असतं. त्यामुळे हे गायरान आम्हाला मिळालंच पाहिजे. सरकारला एवढीच विनंती आहे की आमचं गायरान काढून घेऊ नका.
शासनानं भौगोलिक परिस्थितीचा आढावा घेऊन नंतर हे पाऊल उचलावं असं आम्हाला वाटतं बघा.
आमची घरं पुढात गेली तव शासनाकडे एक गुंठा जागा द्यावा म्हटल्यावर दिवस नाही आणि आत्ता शासनास कसा जागा मिळाला हो? अं? त्या वेळास आम्ही कट्ट्यानं राहून दिवस काढला, ढोरं गुरं इकले आणि आत्ता कसं हे नासणं जागा दिवस परवानगी झाली. आम्हाला काय बी करा, आमचा असाला खडी राहून दे, आमची मुलं बाळं तर राहतील,
नाहीतर आम्हाला सगळ्यांना सांभाळा म्हणायचं.
नाही तर घेऊन चला सगळ्यासनं, यायची आमची तयारी आहे.
ढोरं गुरं सगळी. आमची यायची सगळी पोरांची तयारी आहे, त्यांच्याकडे जायसाठी.
आणि कोण कोण बोलणार? महिला म्हणणं यावा पुढे.
खरं तर गावकऱ्यांचं खरं तर गावकऱ्यांचं धन्यवाद मानलं पाहिजे. गेली पस्तीस वर्ष ही जागा मी बघते आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शासनाला ही जागा जरी रिकामी दिसत असेल, पण सुगीच्या दिवसामध्ये जसं आज पूर्ण गाव इथं आहे तसं सुगीचे तीन ते चार महिने पूर्ण गाव स्वतःची कामं करण्यासाठी, शेतीची कामं करण्यासाठी इथं राहिलेलं आहे. आणि इथं सकाळी पाच ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत इथं लोक असतात. काही शेतीच्या मळण्या आहेत, गुरं घेऊन येतात चालणारी. ही जी जमीन आहे, शासनाचा प्रक प्रकल्प जसं सरपंच साहेबांनी सांगितलं की चुकीचं नाही आहे, आहे बरोबर, पण तो इथं नाही झाला पाहिजे, व्हायला नाही पाहिजे, कारण लोकांच्या दृष्टिकोनातून फार चुकीचं आहे. जसं ताईंनी सांगितलं, चार वर्षापूर्वी नदीला पूर आला त्यावेळेला पूर्ण खाली पुरामध्ये घरं गेलेली आहेत. तर गावकऱ्यांना दुसरीकडे घरं बांधून राहायला जागा अजिबात नाही आहे. त्याच्यामुळे ही जागा द्यायला नाही पाहिजे लोकांनी, खरं तर घ्यायचीच नाही आहे. प्रकल्प झाला रद्द केलाच पाहिजे शासनाने, काहीही होऊ देत. आणि जर शासनाला लोकांना जर अटक करायचं असेल तर सगळ्यांना घेऊन जायचं आहे, आम्ही यायला तयार आहे. एक तर धन्यवाद.
काही
जरा महिला म्हणजे.
महिला बोलताना त्यांना अश्रू अनावर होत आहेत. त्यांनी सांगितलं की हा जो हा जो प्रश्न आहे, ह्या जमिनीचा जो प्रश्न आहे तो आमच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. एकंदरीत की आमची मुलं बाळं इथे खेळलेली आहेत, आमचे सर्व शेतीची कामं ह्या जमिनीवरती होत असतात. दोन हजार एकोणीसला जो महा महाप्रलयकारी जो पूर आला होता आणि त्या परिस्थितीमध्ये ज्या वेळेला आमच्या घरांच्या मध्ये पाणी शिरलं होतं त्यावेळेला ह्या जमिनीनं कुठेतरी आम्हाला आसरा दिला होता. त्यामुळे ही आमची जमीन ह्या सरकारनं कुठेतरी घेऊ नये आणि हा जो अन्यायकारी जो प्रकल्प, त्यांना त्यांचा प्रकल्पाला विरोध नाही आहे, परंतु जी जमीन आहे त्या जमिनीमुळे आमचं कुठेतरी गावठाण वाढ इथं होऊ शकतं, पुनर्वसन गावचं होऊ शकतं, असं त्यांचं मत आहे. आणि काही तर महिला आहेत त्या काय सांगू शक काय सांगणार, बोला
आमचं गाव पूरबाधित आहे, त्यामुळे आम्हाला गाय गायरानची गरज आहे.
बोला बोला बोला.
आमच्या मळण्या इतर सर्व कामे आमची या खडीवरच होतात, त्यामुळे इतर कुठं आम्हाला जागा नाही आहे. त्यामुळे मी कळवळीने सांगते गावाच्या वतीने की आम्हाला ह्या जाग्याची अत्यंत गरज आहे, असे मी सरकारला सांगते.
आपण पाहू शकता की किती ऊन आहे आणि असल्या रण रणरत्या उन्हामध्ये ह्या महिला ह्या टेकडावरती, ह्या खडीवरती इथं आलेल्या आहेत आणि त्यांच्या संतप्त अशा भावना आहेत. त्यांना म्हणायचं आहे की आमची ही जमीन आम्ही सरकारला, या प्रशासनाला या प्रोजेक्टसाठी देणारच नाही. काय ताई, काय सांगाल?
गाय हे गायरान आम्हाला पाहिजेत आणि हे गायरान आम्हाला मिळलंच पाहिजेत. व हे गायरान जर आमच्याकडनं तुम्ही काढून घेतला, जर हे तुम्ही गायरान आमच्याकडून काढून घेतला तर असं होईल की एका आईपासून हे मूल तोडल्यासारखं होईल. त्यापासून माझी तुम्हाला कळवळीची विनंती आहे की हे गायरान आम्हाला द्या, जेणेकरून ह्या गायरानवरती आमचा उद्याचा किंवा आजचं भविष्य ह्या गायरानवरती आहे व आज आमची पिढी पूरग्रस्त आहे, तशीच उद्याही होणार आहे व माझ्या मुलांना किंवा इतर पिढ्यांना ह्या गायरांची खूप गरज आहे. त्यामुळे शासनाला माझी कळवळीची विनंती आहे की हे गायरान आम्हाला मिळू द्या. तुमचा प्रोजेक्ट जर असेल तर तो तुम्ही दुसऱ्या किंवा इतर ठिकाणी किंवा कुठेही वनरानामध्ये तुम्ही करू शकता, परंतु ह्या आमच्या गायरानावरती करू नका.
ह्या महिला म्हणतात की हा प्रोजेक्ट तुम्हाला करायचा असेल तर दुसरीकडे करा, परंतु ही जमीन आमची हिसकावून घेऊ नका. ह्या महिलांना सांगायचं आहे की ही जमीन आमच्या ह्या दुंडगेकरांच्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि ही जमीन आमची हिसकावून घेऊ नका, असं त्यांचं ठाम मत आहे. महिला आज सकाळपासून ह्या या दुंडग्याच्या टेकडावरती ठाम मानून बसलेल्या आहेत. काय सांगाल?
ही गायरान ही जमीन आमच्या गावासाठी खूप महत्त्वाची आहे. हे गाव आपलं पूरग्रस्त असल्यामुळं आपलं राहणीमान किंवा आजच्या पिढीला असलं तर पुढच्या पिढीला सुद्धा ह्याचा उपयोग पडणार आहे. त्याच्यामुळे ही खडी किंवा गायरान कुठलाही प्रोजेक्ट करायसाठी द्यायची नाही. आमची आम्हाला शासनानं प्र परत द्यावी एवढीच मागणी आहे आमची, दुसरं काही नाही.
बोलणार बोलणार काय?
तुम्ही काय विचारणार का?
आज हा प्रकल्प इथं होत आहे, याला तुम्ही तुमच्या गावकऱ्यांनी विरोध केलेला आहे, तुमचं काय मत आहे, काय सांगाल?
आमचं म्हणजे आमच्या संसारावरच शासनाने कुऱ्हाड घातलेली आहे. आमचा पूर्ण संसारच म्हटलं मळणी पूर्ण आमची गाईगुरं इथे चरतात आणि हे जबरदस्तीने कब्जापट्टी पण हुकुमशाही पद्धतीने केलेली आहे. याच्यासाठी आम्ही या शासनाला निवडून दिलेला आहे का, हा आमचा सवाल आहे. हे असं जर भविष्यात घडत असेल तर हे सरकार पुन्हा कधीच येणार नाही आणि आम्ही आणू देणार नाही. ही आमच्या गरीब लोकांची आणि ग्रामीण भागातली कळकळीची विनंती मुख्यमंत्र्यांपर्यंत पोचावी यासाठी तुम्ही प्रयत्न करा.
ह्या लोकांचं मत आहे की आमच्या संसारावरतीच ह्या प्रशासनानं कुऱ्हाड मारलेली आहे. काय सांगा?
साहेब, हा Dundge गायरानचा जो प्रश्न आहे तो जवळजवळ ह्याच्यापूर्वी जवळजवळ पाचशे गाया म्हैशी इथं राहत होत्या. अं, तिचा उदरनिर्वाह ह्याच्यावरतीच आहे. पूर्वेला पूर्ण नदी आहे, पश्चिमेला अं, फक्त गायरान आहे, दक्षिणेला अं, खाजगी जमीन आहे, उत्तरेला दलदलीची जागा आणि अं, देवस्की जमीन आहे. त्याच्यामुळे आपल्याला गायरान सोडून दुसरा सोर्स नाही आणि त्याच्यामुळं हे प्रकल्प रद्द होऊन आम्हाला गायला गावाला ही गायरानाची अत्यंत आवश्यकता आहे. कारण का पूर्ण जम इथं मळण्या, भात मळणी, नाचणा मळणी वगैरे इथंच करतो आपण. त्याच्यामुळं हा आम्हाला प्रकल्प रद्द करून मिळावा एवढीच आमची कळकळीची विनंती आहे.
बोला.
तर अ, मी या गावचा एक अ, नागरिक आहे, Dundge गावचा. तर अ, मला असं वाटतं की शासनानं ही बळजबरी करून अ, पूर्ण गावावरती एक अ, प्रकारे म्हणजे हेच केलेलं आहे की अत्याचार केलेला आहे असं म्हणतो, पूर्ण अत्याचार. कारण की गावा म- म- ज्या वेळेला असं शासनाची माणसं आली त्यावेळेला काहीच म्हणजे एक गोष्टसुद्धा त्यांनी कळवली नाही आपल्याला. आले डायरेक्ट आपल्या आपल्या गावातली त्यावेळेला काहीच काही म्हणजे कल्पनासुद्धा दिलेली नाही गावाला की बाबा असे असे मोजमाप करणार आहे किंवा हे करणार आहे, हे काहीच दिलेलं नाही, सांगितलं नाही. जनरली आले आमच्या तो तो बरीचशी म्हणजे जेवढी होती गावात तेवढी लोकं आली तिथं आणि त्याच्यानंतर परत त्यांनी जबरदस्तीनं इथं हे काम केलेलं आहे. त्यामुळे शासनाला असं मी सांगतो की ह्याची दखल घ्यावी लवकरात लवकर, नाहीतर असं होईल की पूर्ण Dundge गावावरती एक अ, मोठं भयानक असं एक अ, रुद्र रुद्र रूप तयार होईल असं वाटतंय मला एक. कारण लोकांचे आक्रोश भरपूर झालेले आहेत.
नमस्कार, अ, मी सुधाकर पाटील, Dundge गावचा रहिवासी आहे. शा सध्या आपलं Dundge गाव शासनानं रेड रेड झोनमध्ये टाकलेलं आहे आणि पूर बाधित असल्यामुळे आणि त्यामुळं ज्यावेळी पूर येईल त्यावेळी आम्हाला हा ही जागा उपलब्ध असते. आणि माळीणसारखी अवस्था ह्या आमच्या गावची आहे. ज्यावेळी माळीणसारखं झालं तर पूर्ण गाव आमचं जमीनदोस्त होईल, त्यावेळी आम्हाला राहायला निवारा नाही. त्यामुळे शासनानं हा प्रकल्प त- त्वरित अ, ट्रा दुसरीकडे हलवावा अशी मी विनंती शासनाला करत आहे.
तर ह्या गावच्या लोकांची प्रमुख मागणी हीच आहे की हा प्रकल्प तात्काळ इथं बंद करावा आणि करावा आणि आमची जमीन मोकळी करून द्यावी, अशी त्यांची ठाम भूमिका आणि मागणी आहे. न्यूज लाईव्हसाठी बाबासाहेब मुल्ला, कोवाड.